किंमत न बघता जर वस्तू घ्यायच्या असतील तर वेळ न बघता मेहनत करावी लागते.
समर्थ, स्वागत आहे तुमचं the crazy foodie Neelam या चॅनलमध्ये. आणि आता निघालेली आहे बाहेर, मॉलमध्ये निघालेली आहे. थोडं सामान भरायचं आहे आणि आज मेन म्हणजे विदूचे पप्पा नाही आहेत सोबत, तर विदिशाला आणि मला दोघींनाच जायचं आहे. कारण शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आपण आता मॉलमध्ये पोचलेलो आहोत आणि विदू ट्रॉली घेते आहे आणि आता जाऊया आतमध्ये. तर इथे पहिला सेक्शन जो आहे तो आपला शॅम्पू वगैरे जे असतात तर त्याचा आहे, आपले फेस वॉश वगैरे हे सगळं आहे. तर इथे ते सगळं घेऊन झालं माझं आणि फेस वॉश घ्यायचा होता, शॅम्पू घ्यायचा होता. तर इथे मी आपलं पॅराशूट जे ऑइल असतं, तेलाची बॉटल, तर ती घेते आहे आणि छोटीच घेतली कारण ह्या मंथमध्ये थोडं कमीच सामान भरायचं आहे आम्हाला, कारण लास्ट मंथ ना थोडं जास्तच झालं आणि ते थोडं थोडं आहे, तर अननेसेसरी नेऊन काही मतलब नाही जास्त अजून, कारण नेक्स्ट मंथ परत आणि गणपती आहे, तर मग अजून यावं लागणार, शॉपिंग वगैरे असणारच आहे. आणि गणपतीमध्ये माहिती आहे ना की आपल्याला सगळं असं सामानाची खरेदी तर करावीच लागते सणवार आल्या की आपले. मग इकडे विधूचा फेवरेट सेक्शन आपला हा बिस्किटचा वगैरे, तर ते सगळं घेऊन झालं ना. त्यानंतर म्हणजे ग्रॉसरी जी काही आहे ना ती सगळीच घेऊन झाली. मग त्यानंतर आम्ही वरचा सेक्शन एकदम फेवरेट आहे आमच्या लोकांचा, जो की सगळ्याच लेडीजचा असणारच आहे आणि लेडीज जेंट्स सगळ्यांसाठीच आहे. म्हणजे किचनचं जे काही सामान असतं ते प्लस आपलं हे सगळं कपड्यांचं सेक्शन प्लस आपले फुटवेअर हे सगळं वरती आहे. परत शो पीसेस आणि लेडीजचं जे काही आपलं कॉस्मेटिक्स वगैरे आहे तर ते सगळं वरचा सेक्शन आहे. तर इथे वर बघू शकता खूप छान अशी व्हरायटी असते ॲक्च्युली इकडे मॉलमध्ये. तर त्यासाठी तर ते बघ बघूनच एकदम मन एकदम प्रसन्न होऊन जातं. प्राईस थोडी जास्त असते पण तसे कपडे पण असतात. आणि आज आमचा कॅमेरामन माझी विधू आहे आणि तीच सगळं कॅमेऱ्यात शूट करत होती, कारण मी सगळं फिरत होती. तिला म्हटलं आज बाबू तूच घे. आणि इकडे ती आपलं एक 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 तुम्हाला जसं होईल तेवढं दाखवायचा प्रयत्न करते आहे. मी आपली फिरते आहे सगळीकडे, बघते आहे कुठे काय काय आहे वगैरे सगळं. आणि ती माझ्या मागे मागे आपली चालू होतं तिचं. घ्यायचं काही नव्हतं कपडे वगैरे, फक्त बघायला आलो होतो वर. कारण अगेन मी बोलली की जसं नेक्स्ट मंथ आपलं गणपती आहे तर त्यावेळीच शॉपिंग करणार आहे मी आणि दुसऱ्या मार्केटला मला जायचं आहे शॉपिंगसाठी, त्यामुळे मी इथे काही जास्त घेणार नाही आहे. लास्ट टाईम गोव्याला गेली होती त्यावेळी मी इकडे शॉपिंग केली होती थोडी. आणि वरचेवर म्हणजे दर महिन्याला आम्ही येतच असतो इथे. तर फक्त लावून बघत होती, हा काही विधूला आवडला नाही, नाही बोलली मम्मा मला आवडला, परत ठेवून टाकला मग. आणि अजून एक आहे पुढे, तो ट्राय केला मग, आणि तो तिला पण खूप आवडला आणि मला पण आवडला होता. पण तो तिने व्हिडिओ शूट करताना ना म्हणजे असा आपण यूट्यूबच्या व्हिडिओसाठी लँडस्केपमध्ये आपण व्हिडिओ शूट करतो आणि तिने तो पोर्ट्रेटमध्ये केला होता, तर तो मी नाही टाकू शकली. पण त्याचा एक मी शॉर्ट व्हिडिओ करून टाकणार आहे, तर तो नक्की बघा तुम्ही. त्याच्यामध्ये खूप छान छान कॅप्चर केलेले आहेत व्हिडिओज. त्यानंतर तिला कंटाळा आला, मग तिने माझ्याकडे दिला कॅमेरा मोबाईल. त्यानंतर तिचं हे फेवरेट सेक्शन इकडे होतं ना, त्यामुळे थोडा वेळ मी घेतला, तिला बघू दे म्हटलं, तिला जे पाहिजे ते. आणि अशा प्रकारे हा मॉल आहे स्टार बाजार, तर खूप छान आहे हा. आम म्हणजे आमच्या घरात तरी म्हणजे माझ्या विधूला आणि विधूच्या पप्पांना ह्याच मॉलमध्ये आवडतं शॉपिंग वगैरे. तर डीमार्टला वगैरे कधीतरी जातो, पण जास्त करून इथेच असतं. म्हणजे ग्रॉसरी पण भेटते आणि इवन सगळंच भेटतं एकाच ठिकाणी, म्हणून त्यांना हाच आवडतो. तर इथे असं सगळंच तिने फिरवून दाखवलेलं आहे तुम्हाला. थोडं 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 असं फास्ट करत ती पुढे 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 गेलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे खूप मोठा असा मॉल आहे, खूप मोठा आहे. आणि इकडे बॅग वगैरे एवढ्या सुंदर होत्या ना, एवढ्या सुंदर होत्या, बघू शकता तुम्ही. कलर पण एवढे छान होते, खूपच छान होत्या. लास्ट टाईम मी एक पिंक कलरची अशी सेम घेतली होती, जी तुम्हाला मी आता येल्लोवाली दाखवली, त्यामध्ये पिंक कलरची घेतली होती.
हा मॉल जो आहे ना तो खूप मोठा आहे, म्हणजे तेवढं जास्त मी एक्सप्लोअर नाही करून दाखवलं तुम्हाला म्हणून, म्हणजे वर वर दाखवलं आहे. जर कधी तुम्हाला बघायची इच्छा असेल तर नक्की सांगा, पूर्ण एक एक सेक्शन तुम्हाला दाखवेन. आणि आतमध्ये तर पूर्ण कॉस्मेटिक्सचं जे सेक्शन आहे ना ते तो एवढं छान आहे ना, पण मी तिकडे गेलीच नाही, कारण मग गेल्यानंतर काही ना काहीतरी घेऊ वाटतं. आणि आता मला तुम्हाला बोलली तसं मला काही घ्यायचं नव्हतं. प्लस गेमिंग झोन वगैरे सगळं आहे या मॉलमध्ये. तर सगळा वरचा सेक्शन फिरून झाल्यानंतर परत आता निघालेलो आहे खाली. खाली आल्यानंतर आपलं बिलिंगच्या इथे लाईन लावलेली आहे आणि आज मंडे आहे त्यामुळे एवढी लाईन नाही आहे. तर संडे वगैरे किंवा सॅटर्डे संडे असलं तर मग काय बघायलाच नको, खूप लांबपर्यंत लाईन असेल. लोकांचं सामान पण एवढं असतं की बिलिंगमध्ये खूप टाईम जातो, त्यामुळे खूप कंटाळा येतो. बाकी सामान भरताना एवढा कंटाळा येत नाही फिरायला, पण बिलिंगच्या लाईनमध्ये उभं राहण्यासाठी येतो. तर इथे मी माझं सगळं काउंटरला काढून ठेवलेलं आहे सगळं आणि झालेलं आहे सगळं. आता आता बिलिंगसाठी थांबलेली आहे मी. त्यानंतर आता विदूकडे होता मोबाईल, त्यामुळे ती तुम्हाला बाकी पण सगळं दाखवेलच. तर हे सगळे प्लांट्स वगैरे तिकडे आहेत तर ते ती तुम्हाला दाखवते आहे. आणि बघू शकता हे जे प्लांट्स आहेत ना ते सगळे ओरिजिनल आहेत. आणि पहिला तर म्हणजे मला असं वाटायचं की हे नाही आहेत ओरिजिनल करून, मग मी हातबीत लावून बघायची, पण तिकडे एक जण उभे असतात तर ते बोलले की मॅडम ते ओरिजिनल आहेत करून. <laughs> नशीब मी पानबिन तोडून नाही बघितलं कशाचं. आणि ही बघू शकता हे पण ओरिजिनल आहे. तर सगळेच आहेत ऑलमोस्ट सगळे, हे जे दाखवते ना हे पण ओरिजिनल आहेत प्लांट्स, वाटणारच नाही कोणाला की ओरिजिनल आहेत करून. खूप सुंदर असे होते सगळे. आणि आणि त्याचं मेन म्हणजे जे फ्लॉवर पॉट आहेत ना ते बघा तुम्ही किती सुंदर आहेत. मला तरी पूर्ण मॉलमधला हा एकदम फेवरेट सेक्शन वाटला.
शॉपिंग वगैरे सगळं झालेलं आहे, ते बघू शकता. आणि आता आम्ही निघालेलो आहे घरी आणि ट्रॅफिक भरपूर आहे बाहेर. जसं मॉलच्या बाहेर निघालोय तिथेच ट्रॅफिक लागले, आता माहिती नाही किती वेळ लागेल. तर घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते सामान काय काय घेतलं. आलेलो आहे आणि सगळं सामान इकडे काढले मी, बाहेर काढले. तर तुम्हाला दाखवते थोडं काय काय आणलंय ते, असं वरवरच दाखवते, डिटेलमध्ये नाही दाखवत आहे, कारण एवढं काही जास्त नाही घेतलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी सामान ह्यावेळी घरी होतं म्हणून थोडंच घेतलं आहे. आणि मेन म्हणजे गहू आणायचे होते मला तिथून, गहू तिथे छान भेटतात, पण आज गव्हाचे जे काय बोलतात त्याला, ग म्हणजे ज्या कंटेनरमध्ये गहू ठेवतात ना तर ते कंटेनर पूर्ण खालीच होते. तिकडे विचारलं मी तर ते बोलले की गहू नाहीतच म्हणून, म्हणजे नाहीच होते तिकडे. तर मग गहू मेन गव्हासाठी तर गेली होती, कारण तिकडचे गहू खूप छान असतात. थर्टी एट किंवा फोर्टीने असे भेटतात, त्याच्यापेक्षा कमी पण असतात, पण मी थर्टी एटवाले वगैरे घेते, एकदम सॉफ्ट होतात चपात्या. तर नाही भेटले, बघू आता इकडूनच कुठून तरी घ्यावे लागतील. आणि मग बाकीचं थोडंफार जे घ्यायचं होतं ते घेतलं आणि मग आम्ही आलो आणि विदू आणि मीच होतो, मस्त एन्जॉय केलं थोडं असं, म्हणजे बोलतात ना फिरलो फिरलो सगळीकडे. म्हणजे विदू तर एकदम फुल सगळीकडे कॅम मोबाईल घेऊन व्हिडिओ शूट करत होती, तुम्हाला तुम्ही बघितलातच व्हिडिओमध्ये.
तर हे सामान आता तुम्हाला थोडंसं दाखवते. आता चहा बनवायला ठेवला आहे, चहा पिते आणि मग दाखवते.
सामान सगळं घेऊन आलेली आहे आता स्टार मॉलमधून, स्टार बाजार. तर पटपट दाखवते तुम्हाला. हे तर मशरूम आहेत आणि विदूला खूप आवडतात. खूप दिवसापासून चालू होतं मशरूमची भाजी बनव, आणि रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करेन. त्यानंतर पनीर मक्खनवाला पनीर ब बनतंच एकदा तरी महिन्यातून, म्हणजे जसं हे वालं एकदा बनतं, बाकी तर पनीरचे आयटम बनतातच. आणि हे इकडे मी बीटची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची आहे एक. तर त्यानंतर गाजर आहेत आणि काकडी आणलेली आहे. त्यानंतर हे आहे आपलं एम टी आरचं इन्स्टंट जे आपण इडली बनवतो त्याची रेसिपी आहे माझ्या चॅनेलवर, तर ते आहे. परत कधी बनवली तर दाखवेनच तुमच्या तुम्हाला. त्यानंतर तेलाच्या पिशव्या आणलेत फॉर्च्यूनच्या दोन, आणि ऑलरेडी घरी तेल आहे म्हणून आता दोनच आणलेत. एव्हरी टाईम पाच ते सहा पिशव्या आणतो आम्ही, तर गेल्या टाईमला पण तेवढ्याच आणल्या होत्या, तर त्यातल्याच राहिलेल्या आहेत पिशव्या, म्हणून मग ते आता दोनच आणलेत. मसूर डाळ पण आणलेली आहे थोडीशी. त्यानंतर ही मॅगी विदूची. हे आहे आपलं चीज आहे, मॉझरेला चीज, जे आपल्याला विदूच्या टिफिनसाठी चीज पराठा वगैरे बनवायला लागतो, तर त्याच्यासाठी हे लागतं. चाट मसाला आणलेला आहे. त्यानंतर हिंग आहे, हे मिक्स लोणचं आहे. आणि हे फ्रोझनचे जे मटार भेटतात ना हिरवेवाले, तर ते आणलेले आहेत. मी ते दर महिन्याला एक आणूनच ठेवते पॅकेट, म्हणजे आपल्याला कशात पण थोडेसे घालायचे असतील तर पटकन. आणि आता आता म्हणजे ह्या सीझनला आता भेटत नाहीत ग्रीन पीस, तर मग हे मी आणून ठेवते असं एक पॅकेट, तर पूर्ण महिना हे मला लागतं. आणि आपला उपमा वगैरे बनवायचा आहे किंवा पुलाव वगैरे, तर खूप साऱ्या रेसिपीमध्ये हे लागतं, त्याच्यामुळे मी हे आणून ठेवते. त्यानंतर हे विदूच्या टिफिनसाठी कधीतरी फ्राय करून द्यायला वगैरे पोटॅटो चीज शॉर्ट्स असतात, ते मी हे घरी पण बनवलेले आहेत, त्याची पण रेसिपी आहे माझ्या चॅनलवर, तर ती नक्की बघा तुम्ही. नाहीतर हे नंतर हे विदूचे च बिस्किट्स वगैरे आहेत सगळे, जे तिला लागतात ते तिने आणलेत, तिच्या पसंतीचे आहेत ते सगळे हे बिस्किट्स आहेत. त्यानंतर हे आपलं अमूल बटर आहे, छोट्या छोट्या क्यूब्स आणले. दरवेळेला ते मोठं आपलं असतं ना स्लाईस, ती मोठी आणते मी, पण ह्या टायमाला तो छोट्या छोट्या क्यूब्स आणल्या, कारण हे बरं पडतं एका टायमाला एक जरी काढून आपण यूज केलं तरी, म्हणजे प्र पूर्ण त्याला पूर्णच ह्याला हात नाही लागत, हे आपलं छोटं छोटं बरं पडतं. त्यानंतर तेलाची छोटी बॉटल आणून ठेव ठेवलेली आहे, पहिलाची पण आहे थोडी छोटी, म्हणून थोडं तेल आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर हे कम्फर्ट आहे, हे कम्फर्ट मला मशीनमध्ये आपल्या कपड्यांच्या लावायला म्हणजे टाकायला बरं पडतं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये कपड्यांना थोडंसं जा व्यवस्थित सुकली नाही तर थोडासा असं वेगळाच स्मेल येतो, त्यासाठी हे कम्फर्ट बरं पडतं. त्यानंतर हा शॅम्पू आहे, हा विदूसाठी वगैरे.
त्यानंतर इकडे छोले आणलेले आहेत थोडेसे. ही आपली फुटाण्याची डाळ आहे, आपलं इडलीसाठी चटणी लागते त्याच्यामध्ये थोडीशी टाकायला वगैरे. इकडे थोडंसं बेसन आणलेलं आहे. आता श्रावण महिना येणार आहे, उपवास चालू होणार, त्यासाठी साबुदाणा आणलेला आहे. आणि हे जो आहे तो आपला डाएट भेळ जी असते, डाएटचा चिवडा असतो, खूप छान लागतो हा, तर तो आणलेला आहे. आणि ऑफर होती buy one get one free, तर त्यासाठी हा आणलेला आहे मी. आणि इकडे कोथिंबीर आणलेली आहे, एक जुडी मला कोथिंबीरची आठ रुपयाला पडलेली आहे, ती बघू शकता. तर त्यासाठी कोथिंबीर आणले. कोथिंबीरची कोथिंबीर वड्या तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, त्यासाठी कोथिंबीर आणलेली आहे. आणि बस हे एवढं सगळं सामान आणलेलं आहे आता. आणि विदूचं हे एक आहे इकडे वेफर. तर हे सगळं आणलेलं आहे सामान. जास्त काही सामान नव्हतं, म्हणजे बाकीचं दर महिन्याला जेवढं आणते तेवढं नाही आणलं आहे, कारण खूप सारं सामान होतं. तर म्हटलं आता पहिलाचं ते सगळं संपू दे, आणि आता म्हणून थोडं थोडंच हे हे सगळं थोडं थोडं आणलेलं आहे मी. तर त्यासाठी कार कारण पुढच्या महिन्यात पण गणपती वगैरे आहे, तर आता हा सगळा स्टॉक वगैरे आधी सगळा क्लिअर केला पाहिजे, नंतर गणपतीची वेगळी असं हे असणारच आहे शॉपिंग वगैरे. तर अशा प्र पद्धतीने हे सगळं घेऊन आलेलो आहे आम्ही.
तर हे जे मी सामान आता मॉलमधून आणलेलं आहे ना, तर ह्याचं बिल झालेलं आहे दोन हजार एकशे पंधरा रुपये.
तर तुम्हाला हा आजचा माझा ग्रॉसरी शॉपिंगचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओज माझे आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा, जेणेकरून लाईक केल्याने काय होतं की माझे व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत पोचतात तुम्ही लाईक केल्यामुळे. त्यामुळे नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तर भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एकदम मस्त आणि आनंदी राहा.